Welcome Aaswad A Good Taste मध्ये आज खूपच गोड आणि गुळाचा चहा घट्ट असा न फाटलेला न फुटलेला पाहायचा आहे. तर चला मग असा मस्त घट्ट असलेला गुळाचा चहाची रेसिपी पाहायला सुरुवात करूया. आपल्याला हिवाळी स्पेशल गुळाचा चहा बनवायचा आहे, पण तो गुळाचा चहा मसालायुक्त बनवायचा आहे, गुलाबासहित मिक्स आपल्याला बनवायचा आहे. दोन लवंग घेतले आहे, दोन दालचिनीचे छोटे छोटे तुकडे घेतले आहेत, दोन विलायची घेतलेले आहे, अर्धा इंच सुंठ घेतलेले आहे, परत तुळशीचे पानं पाच ते सहा घेतले आहेत आणि गवती चहाचे पाच सहा पानं घेतले आहेत. तुम्ही हे दोन्ही सोडून ह्याची पेस्टही करू शकता ह्या चार वस्तूची, आणि तुम्ही चहा करते वेळेस यूजही करू शकता. आणि गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला ताजा गुलाब पाहिजे, स्वच्छ धुतलेला पाहिजे, तेव्हाच आपल्याला पाण्यात टाकाय येतो, ट्राय करायला येतो. आणि दोन कपासाठी मी चार चमचे गूळ खिसून घेतलेला आहे. तुम्ही रेडीमेड गूळ घेऊ शकता किंवा घरातला खिसून घेऊ शकता. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅस सुरू केलेला आहे, जर्मनचं पातेलं ठेवलेलं आहे चहाचं. एक कप आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मी छोट्याशा उकळीत अर्धा इंच सुंठ, दोन विलायची आणि लवंग याची बारीक पेस्ट करते. तुम्ही मिक्सरवरही करू शकता. पूर्णपणे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी गवती पानं टाकत आहे, तुळशीचे चार पाच पानं टाकत आहे, तसंच गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आपल्याला. गुलाब स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि ही बारीक पेस्ट केलेली आपली मसाल्याची टाकायची आहे. मस्त असा पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे. त्यातच आपल्याला तुमच्याकडे जी अवेलेबल आहे किंवा जो फ्लेवर आवडतो तो ती चहापत्ती टाकायची आहे. कोणाला मस्त असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. एक कप आपण पाणी घातलेलं आहे, ते कमीत कमी आपल्याला अर्धा कप पाणी होऊ द्यायचं आहे. असं मस्त उकळू द्यायचं आहे लो गॅसवर. त्यातच मी गूळही टाकून घेते. मस्त उकळून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण गूळ वितळू द्यायचा आहे, उकळू द्यायचं आहे मस्त सारण.
आणि आता मी एक कप दूध घालत आहे. मस्त आता आपल्याला चहा शिजू द्यायचा आहे. चहा अजिबात फुटणार नाही. पाहू शकता पाहू शकता कसा मस्त चहा उकळत आहे आपला. अजिबात फुटला नाही मैत्रिणींनो. आणि पहा किती मस्त उकळत आहे. अजिबात उकळला फुटलेला नाही. किती मस्त उकळत आहे पहा. अजिबात फाटला नाही किंवा फुटला नाही. चहा मस्त असा उकळला आहे. चला मग आता आपण चाळून घेऊया. पहा किती सुंदर चहा शिजला आहे आणि किती घट्ट झालेला आहे. आता मी चाळून दे पाहू शकता किती मस्त चहा झाला आहे आणि किती सुंदर झालेला आहे. आता मी तुम्हाला ओतून दाखवत आहे. पहा अजिबात फुटलेला नाही. खूप मस्त झालेला आहे. खूप स्वादिष्ट मसाला चहा गुळाचा झालेला आहे मैत्रिणी. प्लीज प्लीज एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला ही गुळाच्या चहाची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडं जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हिवाळी स्पेशलमध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करा.